सर, एक ताट आम्हाला एक.
अं, ताट पाहिजे का एक्स्ट्रा? बरोबर लावून दे.
दोनच दिलेत. हा.
नमस्कार, आपल्यासोबत आहे sandhyarani deshmukh. ताई नमस्कार.
sandhyarani Sandeep Deshmukh.
sandhyarani Sandeep Deshmukh, नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे. न, ही हळद तुमच्या शेतीतली आहे?
हा, शेतीतली.
मग ही कशी बनवतात, काय प्रक्रिया आहे?
आम्ही हे मे मध्ये लागवण करतो, पंधरा तारखेच्या पुढं.
हां. हां.
आणि नंतर अ, लागवड केल्यानंतर त्याला पाणी, शेतीची मशागत अगदी तयार करून घेतो, मशागत करून नंतर लागवड करतो.
हं. हां.
लागवड केल्यानंतर परत बी पाणी, हे मसाला टाकून, सुपीक शेणखत, गांडूळ खत सगळं वगैरे टाकून मग मे महिन्यात लावली जाते.
हो.
त्याच्यानंतर आम्ही ते लागण करून अ, डिसेंबर जानेवारीमध्ये तयार माल तयार होतो.
हां. हां.
आणि मग ते काढून असा तयार होतो माल.
हां.
आणि मग आम्ही त्याच्यानंतर शिजवून शिजवून सुकवून मग ही पावडर तयार होते.
शिजवली जाते हळद ही? अच्छा, ही शिजवली जाते म्हणजे त्याला उकळी वगैरे येतात असं काय आहे का?
हा. हा, शिजवल्यानंतर ही अशी तयार होती पॉलिश करून ड्रमामधून.
हां, पॉलिश करून. हां.
आणि नंतर ह्याच्यापासून हे तयार होत आणि ह्याच्यापासून मग हे आम्ही पावडर केली जाईल.
हां. मग ही साधारण कशी किलो विकली जाते?
ही आम्ही तिकडं चारशे रुपये किलोने विकली जाते.
आणि इकडे काय तिचा भाव आहे तेवढाच आहे?
तिथं आम्ही दोनशे वीसनं लावली, अं, दोनशे अं, एकशे दहानं विक एक शं चारशेनं विकली पाव किलो.
अच्छा. ओरिजिनल शेतातील ही स्वतः पिकवलेली हळद आणि हे जे आला आहे, आल्याची पण पूड असते का?
हे आलं प आलं पण शेतातील आहे. आल्याची पण पूड असती, पण आम्ही ठेवली नाही, आणली बनवली नाही, वेळच भेटला नाही.
अच्छा अच्छा. हां. वेळच भेटला.
चालू हंगामाला बनवणार आलं पावडर आणि आंबे हळदीची पावडर.